हाय, नमस्कार सगळ्यांना, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. तर चला, तुम्ही म्हणता सकाळनं तर साडे अकरा पावणे बारा वाजत आले असतील, थोडक्यात दुपार व्हायला आली आहे. काम वगैरे सगळं आवरून घेतलं. आज स्वयंपाक काय नव्हता, पुरण राहिलं होतं, ती मस्तपैकी पोळ्या केल्या पुरणाच्या पाच सहा, आमटी गरम केली आणि भात केला. आणि आता चालली आपली खिचडी बनवायची, मस्त अशी साबुदाण्याची खिचडी छानपैकी. ह्यांना उपवास आहे, तुम्ही म्हणता कोणाला उपवास आहे, तर ह्यांना उपवास असतो आज सोमवार, म्हणून चालले. आम्ही सगळी जेवलोया. छान अशी हिरवी मिरची खूप तिखट आहे म्हणून चिरून टाकली. आणि मस्त असा शेंगदाण्याचा कूट, बटाटा, बटाटा तर फ्रेंच फ्राईज कसा आपण तळतो तसा छान असा तळला, कच्चा बटाटा नाही चांगला लागत. आणि व्यवस्थित तळल्यावरती शुभ्रा पण आमची खाते म्हणजे चांगलं, त्याच्यामुळं तर चाललंय असा छान असा शाबू बनवायचा. आता शाबूचं काय सगळी नऊ दिवस शाबू, भगरीची भाकर, भेंडीची भाजी, राजगिऱ्याची भाजी, राजगिऱ्याची भाजी पण असते ना मग, राजगिऱ्याची भाजी, भगर, बटाट्याची आमटी, केळं, काय काय दही <coughs> सगळं खातात. तसं नव नवरत्न कोणाकोणाचं असतं मला कमेंट करून सांगा. आमच्यात आमची आजी धरती, आमच्या आई ह्या वर्षी धरायच्या होत्या पण ती आजारी खायचं जरा, त्याच्यामुळं शेवटनं पाच दिवस नवरत्नाचे आणि पाच दिवस जाणायचे असं म्हणून त्यांना दहा दिवसाचा उपवास असतो. त्यामुळे ती ही स चार दिवस काय धरत नाही, तर नाहीतर ही चार दिवस धरलं की मग नवरत्न अख्खं होते, पण त्यांना परत पण उपवास असतो. बघू परत मग मी मी म्हणलं होतं धरती, पण आई म्हणल्या होत्या परत धरायचं अजून दोन चार वर्षांनी, लगे लगे नाही पकडायचं. तर असू द्या, चाललंय असं मस्तपैकी बेत. आता झाली काम ही सगळी आवरून झाली, धुणं धाणं सगळं झालं, काहीच राहिलं नाही कुठंच. कारण की आज आज सगळं व्हायला लागतं, जे जे राहिलंय ना ती सकाळनं धुवून काढतात, सकाळनं आपलं आवरून काढतात जे जे राहिले ते. पण आमचं काल परवा दिवशी झालं, त्याच्यामुळं काल एक रग तेवढी राहिली होती तेवढी धुतली ह्यांनी, <laughs> लय जाड होती ती, उचलतच नव्हती आयला मला. परवा दिवशी आईने मी धुतलं होतं, काल ह्यांनी धुतल्या आणि तीच वाळाय टाकली ओली, आबाळ आले वाळती का नाही काय माहित नाही. आणि रात्रभर पाऊस आहे, तू म्हणता पाऊस तर काल इरबळून होतं, परवा दिवशी इरबळून होतं, आणि काल रात्री रात्रभर थोडा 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 पाऊस चालू आहे, लय पण येईना थोडा पण येईना असं काम आहे त्याचं. सगळं मका ही पेरायची असते आता, लसूण लावायचा, मका पेरायची, कांदा पेरायचा, ज्वारी पेरायची, ह्या दिवसात ही कामं असतात. ज्याला जी पेरायचे गहू ती सगळेजण पेरतात आपापल्या हिशोबाने, जे आपल्याला आवडेल ते.
तर झाली छान अशी मस्तपैकी खिचडी भाजली आहे. कोण कोण तुपातली करतं, आम्ही करतो कवा तेलातली कवा तुपातली. छान अशी. मला बटाटा जर खिचडीत नसला ना तर मग खिचडीच खाऊ वाटत नाही. आणि आईला आमच्या कसलाच बटाटा खिचडीत आवडत नाही. दोघींचं विरुद्ध विरुद्ध आवडते खायला, तर काय करायचं. त्यांना नुसतं हिरवी मिरची, शेंगदाण्याचा कूट आणि खिचडी एवढंच आवडतं मीठ टाकून. आणि ह्याच्यात बटाटा नाही टाकत. बरं झालं लक्षात आलं मीठ टाकायचं, आता मिठाचं नाव काढलं, मीठ नव्हतं टाकलं, थोडंच टाकते मीठ. चमचा असतो ह्याच्यात, पण मला चमच्याने अंदाजच लागत नाही, लय खराट होतं, त्याच्यामुळे मी हाताने टाकते मीठ कवा पण. कुणाला चमच्याने अंदाज सापडतो, कुणाला हाताने. कसं झाली छान अशी. आता नऊ दिवस सगळेजण खिचडी खाऊन खाऊन दमतील. परत देवी वगैरे असली की त्यांच्या मोहर पण असतं संध्याकाळनं कोणाची खिचडी, केळं, वेपर्स, काय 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 खायला. झाली आता ही बघा, पांढरी दिसत नाही कुठं सुद्धा, त्याच्यामुळं झाली सगळी भाजली आहे, कुठंच पांढरी दिसत नाही. बंद करते आता शेगडी. असू द्या तर बाय बाय सगळ्यांना. आणि आज पहिला दिवस आहे नवरत्नाचा, नवरत्न कसं नाव पाडलं असेल तर ज्योत वगैरे आणतात, कुणा कोणाच्या सुरुवातीला आणतात, कुठं कुठं शेवट आणतात. रात्री भरपूर जण तुळजापूरला गेले असतील ज्योत आणण्यासाठी, देवीची ज्योत तिथनं तुळजापूरवरनं आणतात. तर असू द्या, बाय सगळ्यांना. आमचं पण घट बसवायचं चाललंय. आहे मा वावरी म्हणतात, माती म्हणजे वावरी, आणि त्याच्यात सगळे धान्य असतं, ती काय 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 ती मिक्स करायचं. मग ती नऊ दिवस तर एवढं एवढं कुणाचं एवढं येतं, कुणाचं एवढं, कुणाचं उगवत पण नाही, असं ज्या ज्या असतं त्या ज्या. आणि ही असतं माठ, माठातनं पाणी जिरपतं ना, जिरपल्यावरती त्याला पाणी भेटतं घटाला, म्हणून मग ती माठात लावतात, नारळवर ठेवतात, पाण्यात त्या पैसा रुपयात टाकतात, परत न ह्याचं सामान वटीचं सामान टाकतात वाटतं, काय आपल्याला नाही माहिती, पण बघू काय काय. आणि गेल्या वर्षी केलं तसं, पण गेल्या वर्षी ह्या वर्षी काय लक्षात राहत नाही. जी आमच्या आई आणि आजी दोघी जण मिळून करतात ध्यान देऊन, तर तुम्हाला ती पण व्हिडिओ मी दाखवते नंतर ना थोडं मस्तपैकी.
हाय नमस्कार, चला इकडे इकडे. हाय, काय करते तू?
ककडे खाते.
ककडी चिरली मस्त पैकी. ह्यात तिखट कसं काय गेलं?
नाही.
तू बुडावली काय? मस्त अशी ककडी आणि
बुडवली. अखिलू.
राजम्याची भाजी. ही राजम्याच्या शेंगा होत्या गेल्या रविवारी आणलेल्या, त्या मस्त नीट केल्या छान असं खोबरं, कांदा, टोमॅटो, अद्रक, लसूण, कोथिंबीर एवढ्या सगळ्याचं छान असं पेस्ट केली. ती सगळी परतून घेतली छान अशी. शेंगदाण्याचं कूट, घरचा मसाला, मीठ आणि पाणी आणि ही शिजवलेला राजमा. अगोदर शिजवून पाणी काढून घ्यायचं, ती तुराट लागतं पाणी म्हणून. आणि आज दुसरी दुसरा दिवस आहे घटस्थापनेचा. काल पहिला होता, आज दुसरा. तर चाललंय मस्त असं. काल काय व्हिडिओ सोडला नाही. आणि आज शुभ्रा काय करती? शुभ्राने पण आमच्या हो रेड फ्रॉक घातली, तिच्याकडे पण आहे. जी कपडे आहेत ते आम्ही आपलं घालतो, असं नाही तर तसं तरी वापरून होत्याल म्हणून. काल छान अशी पांढरी साडी मी घातली होती, शुभ्राला पांढरा टॉप घातला होता. आज लाल साडी आहे, शुभ्राला पण लाल टॉप, आता उद्या निळा. होय शुभ्रा, काय आहे ती?
या.
लटकन.
लटकन.
हा, जेवली का तू? छान असा भात, राजम्याची भाजी आणि भाकरी बनवल्या ते. तर एक वाजली जेवण करायला. सकाळी खाल्लं होतं थोडंसं मी. स्वयंपाक झालं की नाश्ता केला आणि मग कपडे, भांडी झाडून, प्यायचं पाणी, पसारा, शुभ्राची आंघोळ सगळं आवरून घेतलं. आणि आता जेवायचा टाइम. सरक उठकी. तर असू द्या, जेवतो आम्ही मस्त पैकी छान असं. तुम्ही पण या जेवण करायला. कोणाकोणाला नवरत्न असेल त्यांना खिचडी, काकडी. काकडी चालती का नाही मला काय माहित नाही, पण चालत असेल बहुतेक.
काकडी का?
हम्म काकडी, पेरू, सफरचंद, केळी, ड्रायफ्रूट, शाबू, भगर, भेंडी, राजगिऱ्याची भाजी, राजगिऱ्याचा लाडू, शेंगदाण्याची चक्की, भरपूर खायला असतं.
काकडी. भेंडी. आणि भाजी.
कोण कोण खातं, शाबू भरपूर जण शाबू खात नाही. शाबू खाल्ल्यावरती पोटात दुखतं भरपूर जणांचं, त्याच्यामुळं बाय बाय कर. तर आज येईल तुम्हाला हा व्हिडिओ. बाय बाय सगळ्यांना. आणि आमची घट सरक उठ घट बसवलेलं तुम्हाला दाखवते. पहिल्यांदा पानाचं असतं, खायचं पान जे आपलं असतं ना, त्याचं घट, घटाला माळ असती. आणि वावरी म्हणजे माती आणून त्याच्यात धान्य टाकून छान असा घट उगवल्या जातो. तर बघू शकता, गुलाबाची माळ घालायची होती मला काल. आज बांगड्यावाला भाभी आलत्या, त्यांनी हा
सीताफळ कुठे?
सीताफळ नाही बाळा हो का काय केले हो का. वावरी ही पितळचं ताट आहे, त्यात वावरी आणि ही सक्रातीला आपण आणतो ती सक्रात तसली. आणि ही हो का हात लावून ह्याला तर एकदा घातलेली घातली अगोदर. काल पानाची घातली होती, आज तरवाडाची घातली. तरवाडाच्या फुलांची, झेंडूच्या झेंडूच्या झाडाची, गुलाबाची, जास्वंदाची, अं, खायचं मंजुळा, तुळस, तुळसाची मंजुळा असते ती मंजुळाची जी असेल ना ती सगळं.
काय म्हणलं होतं की गणपती आहे तिथं.
<laughs> गणपती आहे, हाय तो तिथं फोटोच आहे. तर असे आमचे देव पूजून, दिवा लावून, अगरबत्ती लावून, माळ घालून सगळं केलंय ओके मध्ये. अगरबत्ती पार संपली. सकाळ सकाळ आता एक वाजली, सकाळ सकाळ आवरलं. चल जेवायला आता.